नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं NishantShelkeVlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत उल्हासनगरला. आज कॉलेजला नाही गेलो मी, तर आज आता मी जातो आहे उल्हासनगरला. उल्हासनगरला जातो आहे कारण आम्हाला काहीतरी हे बल्ब ते आणायचे आहेत. तर हे बल्ब उल्हासनगरला <laughs> चांगले भेटतात, त्याच्यामुळे हा बघा इथला पण एक बंद झालेला आहे. झुंबर पण एक आणायचा आहे इथे लावायला, तर तो पण घेऊन यायचा आहे. आणि लगेच निघूया. तर किती वाजलेत? वाजले किती? 10 वाजलेले आहेत. तर आम्ही उल्हासनगरला या कारणासाठी चाललो आहे की तिथे बल्ब पण भेटतात आणि चांगल्या क्वालिटीचे भेटतात. म्हणजे उल्हासनगर असं शहर आहे जिथे तुम्हाला काही भेटणार नाही असं काहीच नाही, तिथे टोटल गोष्टी भेटतात. तुम्हाला जे पाहिजे ते सगळं भेटून जाईल उल्हासनगरमध्ये. इस्त्री फिरू का त्याच्यावर? ठेव चल, सुकट ठेव त्यांना मस्त.
ईशा, ओय, हे कुठले बल्ब आहे इथं?
हां.
1 2 3 4 एक समजा बदली भेटेल आपल्याला. हे बघ, हा एक बदली भेटेल. मी त्यांच्याकडे खराब झालं. हो, हा समोर बाहुडा कलर आहे. मार्किंग केलं
कुठला कलर आहे हा? पिंक आहे, पिंक.
पिंक आहे का?
हां.
गुलाबी, गुलाबी समजा एक गुलाबी, लाल, हिरवा.
पाऊस आला बाहेर. तर आपली स्कूटी आता आम्ही लावली आहे बस स्टँडमध्ये पार्किंगला आणि आता आम्ही बसलो इकोमध्ये.
हो ना, बरोबर. तो पट्टा मोठा आहे ना, ते तोडला का ते?
इथून आता जाऊ आम्ही बिर्ला गेटला आणि तिथून उल्हासनगर. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो होतो बिर्ला गेटला आणि इथून आता आम्ही जातोय रिक्षामध्ये. तिथे आपल्याला 17 सेक्शनला जायचं. 17 सेक्शन इलेक्ट्रॉनिक मार्केट आहे सगळा तिथे. आता आम्ही इथून जात होतो रिक्षाला, रिक्षामध्ये जाऊ आता 17 सेक्शनला इथून. तर मित्रांनो, आता मी पोहोचलो 17 सेक्शनला. ते पूर्ण पूर्ण शेवटपर्यंत फक्त मोबाईलचे दुकान आहे. इथून मोबाईल रिपेअर होतात, म्हणजे पूर्ण मोबाईलचे जेवढे तुम्हाला पार्ट पाहिजे, जेवढं काही तुमचं ॲक्सेसरी लागेल सगळं इथे भेटेल.
लक्ष्मी एंटरप्राइजेस.
तर आता आम्ही बघतो इथे काय फोन वगैरे आम्हाला रिपेअर करायचं आणि आम्हाला जायचे इलेक्ट्रॉनिक मार्केट. तर आता आम्ही पहिल्यांदा जातो झुंबर घ्यायला, म्हणजे बल्ब वगैरे ते नंतर बघू, पहिले झुंबर घेऊ. तर इथे पुढे मार्केट आहे झुंबरचं, तिथे जातो आता. झुंबरचं पण इथे वेगळं मार्केट आहे पूर्ण, म्हणजे लाईनीत सगळे झुंबरचे दुकानं भेटले, म्हणजे झुंबर, फोन, सगळे ते वेगवेगळे सेक्शन आहेत. पुढे पुढे चला पुढे.
ब्लूटूथ मोबाइल से अगर गाना वगैरह चलाने का हो तो 2800 रुपये लगेंगे, तो लगा के देंगे, नहीं तो 2600 रुपये का।
हाँ, हँगिंगवाले ना,
काय करतो?
झुंबरच आपल्याला पाहिजे, हँगिंगवाले आहे नको.
इसमें और डिजाइन देखनी है तो ऊपर भी लगी हुई है क्रिस्टल में।
चला क्रिस्टलमध्ये.
काय किंमत का? ये ना अंकल.
हा ये चालेल. मित्रांनो, हा झुंबर एक आवडला आहे, तरी पण बघू अजून बाकीचे पण.
बघून घे, इकडे बॅगवर नको.
नाही नाही, बघूनच घेऊ ना.
बघ.
याची डिझाईन चांगली आहे.
हे फुल दिसतं ना असं खाली ते मागचं ऊपर आहे का?
खाली लोंबलेलं ते
हा ऊपर.
कितने इंच का है हो?
ये 24.
हा बघा आहे ना.
त्या साईडला मध्ये बघ थोडा, त्या साईडला बघ, चौरस चौरस ब्लूटूथ कनेक्ट हो गया.
कुठला गाणं वाजतो यात? आपल्याला काय तसा यूज होणार नाही अजून. गाणं बिना गाणं बिना आपण काय लावणार आहे. तर आम्ही एक झुंबर घेतला तिथे आणि तिथेच ठेवला होता. आम्ही जातो, मिठाई घेतो आणि मग तिथे झुंबर घेऊन घरी जाऊ डायरेक्ट. बाकीचं काय काम नाही. तर आता जातो A1 स्वीट्समध्ये, काहीतरी स्वीट्स वगैरे घेतो इथे. तर गरम व्हायला लागलं.
खायचं
काय खाऊ चला काहीतरी. आतमध्ये मस्त AC कुलकुल आहे.
मला नाही, मला नको आहे.
एवढा मोठा बक्सा आहे.
हा
घेतला कार्ड घेतला. तर मित्रांनो, निघालो होतो आता मी घरी आणि या रस्त्याला इकोमध्ये पुढे बसणं खूप सुख आहे आणि तेही साईडला कोणी नसताना. तर रस्ता तेवढा खराब आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो घरी.
साहित्य प्लास्टिक काढून
तर आता आम्ही काय खाल्लं नाही, आता मी जातो.
एक खाल्लाय पळायला पाहिजे.
हां जातो आता खायला काहीतरी घेऊन येतो. आणि आमची छत्री राहिलेली आहे उल्हासनगरला. <laughs> पाऊस पडत नव्हता त्याच्यामुळे आम्ही लक्षात नाही आला, फक्त ऊन पडला होता. बोललो छत्री बित्री लक्षात ठेवली नाही, छत्री राहिली दुकानातच तिथे. आता आता त्याला जाऊ दे गिफ्ट ती माझ्याकडून. झुंबर पण आपण आणलाय मस्त. गाडीत जागा नव्हती बसायला तरी पण आणला चेपून चेपून टाकून. जातो मी आता काहीतरी पटकन खायला घेऊन येतो. भाई आज खूप दिवसातून ऊन पडलाय चक्क, जाम गरमी आली, जाम ऊन पडला आता. पाऊस पडलाच नाही आज, ऊनच पडलाय, सगळं रस्ता वगैरे सुकलाय सगळं. जाऊन आलो आता मार्केटमधून आणि खायला आणलं आपल्याला डोसा. आता दुपारी डोसा चालतंय आपल्याला, सगळा चालतंय कधी पण काही पण. तर आता पटकन कपडे बदलतो आणि खातो आणि त्याच्यानंतर मग बघू नंतर बल्ब वगैरे फिट करून घेऊ नंतर. मित्रांनो, आता मी चाललो आहे परत vlog एडिट करायला. म्हणजे एकच vlog आम्ही आमरे 4 दिवस झाले एकच vlog एडिट करतोय, 5 दिवस झाले शूट करून. आमच्या स्टुडिओमधून आज आम्ही बसत नाही, स्टुडिओमध्ये आज खाली बसतो. फोन आहे ना तापतो तो इथं वर बसल्यावर पत्रे याच्यात.
बाहेर आज ऊन पण पडलं जाम, तर आता खाली मस्त पंख्यात बसू, म्हणजे फोन तापणार नाही आणि व्हिडिओ एडिट करताना लॅग पण मारणार नाही. तर नाही बघा कलाकारी, कसली लाईट लावली टीव्हीच्या पाठीमागे, एक नंबर रे बाबू. बाबू चहा ठेवतो इथं आल्यावर हा मस्त. हा बघा चहा ठेवलाय, फ्लॅश फ्लॅश हो मस्त.
चहा मस्त ठेवतो बाबू. बाबूकडे आले चहा, बाबू भारी ठेवतो.
ही गोष्ट आहे, बाबू चहा एक नंबर बनवतोय.
बाबू.
तर मित्रांनो आता मी आलो आहे घरी आणि आता आपण ओपन करून बघणार होतो. आपण झुंबर आणला होता आज उल्हासनगरशी, तो म्हणजे लावणार आज नाही आहेत, आता फक्त ओपन करून बघू बॉक्समध्ये कसा आहे तो. आता बॉक्स पॅकेजिंग त्यांनी केलेली आहे. जो झुंबरचा बॉक्स आहे तो नाही आहे वाटतं, कारण हा वर निघलेला आहे इथून, वर आला खूप. तर चला आता याला ओपन करूया आपण ना, बघू आतमध्ये कसा आहे झुंबर ते. तर खोलला आहे आपण, ओपन केला बॉक्स आणि आतमध्ये बघा काय टाकले त्यांनी तोडून तोडून आहे. याच्यावर पण टेप गुंडाळला त्यांनी, म्हणजे क्रिस्टल जे आहे ते हलणार नाही. ओके, तर आपल्याला पूर्ण तो सेट करायला लागेल नंतर ओपन करून. जाऊ दे आता ओपन नाही करत पूर्ण, तर ज्या वेळेस आपल्याला लावायचा असेल वर त्याच वेळेस ओपन करू त्याला. तर मित्रांनो आपले बल्ब लागलेले आहेत, तुम्हाला लावून दाखवतो एकदा मी. हे बघा असं दिसतंय पूर्ण, एक नंबर दिसतंय, मस्त वाटतं आता. हे बघा. तर मित्रांनो आजच्या व्लॉगला करूया इथेच एंड आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्लॉग बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचं धन्यवाद.